नमस्कार, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. मकर संक्रांत येताच लगबग सुरू होते तीळ शेंगदाण्याचे लाडू, वड्या किंवा चिक्की बनवण्यासाठी. परंतु काहीतरी या मकर संक्रांतीला नवीन करावं, साखर व गूळ थोडाही न वापरता मग काय बरं हेल्दी करता येईल, त्यासाठीच मी तुम्हाला तीळ शेंगदाण्यापासून छान अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. विशेष म्हणजे यात आपण गूळ किंवा साखर काहीही न वापरता हा पदार्थ करणार आहोत. तुमच्या लहान मुलांसाठी अगदी हेल्दी हा प्रकार होणार आहे. त्यासाठी इथे 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी तीळ व 15 ते 20 खजूर घेतले आहे. आता सर्वप्रथम आपल्याला तीळ हे अगदी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना लक्षात घ्या, गॅस हा अगदी मंद ठेवा व मंद आचेवरच छान असे तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी तीळ भाजून झाले आहे. तीळ आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. तीळ आता थंड होत आहेत तोपर्यंत पुढील कृती करूयात. आता आपण जे भाजून साल काढून शेंगदाणे घेतले होते ते आपल्याला मिक्सरला छान असे कमी जास्त फिरवत फिरवत थोडासा जाडसर कूट याचा करून घ्यायचा आहे. आता शेंगदाणे देखील आपण छान असे पल्स मोडवर थोडे जाडसर दळून घेतले आहे. आता इथे मी 15 ते 20 खजूर घेतले आहे. इथे मी बिया असलेले खजूर घेतले आहे. तुम्ही बिया नसलेले डायरेक्ट खजूर मिळतात ते देखील घेऊ शकतात. आता इथे आपण खजुरातील सर्व बिया काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले हे खजूर तयार आहेत. आता खजूर देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यात छान असे बारीक फिरवून घ्यायचे आहे. आता खजूर फिरवताना अगदी आपल्याला बारीक करायचे आहे. खजूर बारीक करत असताना यात मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. तुपामुळे खजूर हे छान असे बारीक पेस्ट तयार होते व या पेस्टला छान अशी चकाकी देखील येते. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी ही पेस्ट तयार झाली आहे. आता तयार झालेली खजुराची पेस्ट आपण जो दाण्याचा कूट करून घेतला होता त्यात घालून घेणार आहोत व हाताच्या साह्यानेच आपल्याला हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्याआधी यात मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. आता साजूक तूप घातल्यामुळे याला बाइंडिंग छान येते व आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याला चकाकी देखील छान येते. आता अशा पद्धतीने हाताने दाण्याचा कूट व खजूर आपण एकजीव करून घेणार आहोत. छान असा याचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला दाणे व खजुराचा गोळा तयार झाला आहे. आता यापासून आपल्याला छान असे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी मध्यम आकाराचे, खूप छोटेही नाही व खूप मोठेही नाही असे मध्यम मी इथे लाडू बनवून घेतले आहे. जर तुम्हाला ही रेसिपी लहान मुलांसाठी बनवणार असाल, बोरन्हाणासाठी बनवणार असाल तर अगदी छोटे छोटे गोल गोल लाडू तुम्ही बनवून घ्या. आता अशा पद्धतीने सर्व इथे लाडू आपले बनवून तयार झाले आहे. आता तयार झालेले लाडू हे आपण जे तीळ भाजून घेतले होते त्यात आपल्याला अशा पद्धतीने घोळवून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण लाडू हे बनवताना फक्त तिळाचा कूट व खजुरापासून बनवले व वरतून त्याला कोटिंग करताना तिळाचे करणार आहोत. आहे ना भन्नाट आयडिया? मस्त असे हे लाडू आपले तयार झाले आहे व दिसायला देखील तुम्ही बघू शकता अगदी सुरेख दिसतात.
काहीतरी नवीन असं शेंगदाणे व तिळापासून आपले हे लाडू तयार होतात. आता हेच लाडू वेगळ्या पद्धतीने आपण सर्व करू शकतो. आता तुम्हाला लहान मुलांसाठी किंवा हळदी कुंकाला तुमच्या मैत्रिणींना हे तिळगुळ द्यायचे असेल तर तुम्ही ही दुसऱ्या पद्धतीने देखील हे लाडू त्यांना देऊ शकतात. अशा पद्धतीने हातावर त्याला चपटा आकार दिला आहे व पेपर कपमध्ये त्याला छान असं प्रेझेंट केलं आहे. यामुळे हा पदार्थ अगदी सोपा असून दिसण्यासाठी इतका छान दिसतो की काहीतरी तुम्ही वेगळं केलं आहे असं बघता क्षणी खावंसं वाटतं. अशा पद्धतीने आता आपण हे लाडू छान असे हातावर प्रेस करून छान असे पेपर कपमध्ये प्रेझेंट करून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने हे लाडू आपले तयार झाले आहे. आता यानंतर आपण याला छान असं डेकोरेट देखील करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आता डेकोरेट करण्यासाठी छान असे जेम्सच्या रंगबिरंगी गोळ्या वापरू शकतात किंवा चेरी देखील आपण वापरू शकतो. आता मधोमध अशा पद्धतीने चमच्याच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने किंवा कुठल्याही एका जिन्नसेने तुम्ही मधोमध होल करून घ्यायचा आहे व त्यावर चेरी किंवा टुटी फ्रुटी किंवा जेम्सच्या ज्या रंगीत गोळ्या येतात त्या मधोमध तुम्ही ठेवायच्या आहे. बघू शकतात अगदी छान असं टेम्पटिंग हा पदार्थ तयार होतो व कोणी म्हणणार देखील नाही की हा पदार्थ तुम्ही गूळ किंवा साखर न वापरता बनवला आहे, परंतु अगदी हेल्दी असा हा पदार्थ आपण बनवला आहे. काहीतरी नवीन करण्याचा इथे आपण प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आजची ही तिळाची आगळी वेगळी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा पदार्थ नक्की पोहोचवा. धन्यवाद.